आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकूण चार वॉर्डमध्ये बावीस पेडॅट्रिक वॉर्डमध्ये नवीन वॉर्डमध्ये बावी बावीस फिमेल सर्जिकल वॉर्डमध्ये तेरा आय सी यूमध्ये एक आणि पेडॅट्रिक वॉर्डमध्ये तेवीस असे ज एकोणसाठ विद्यार्थी इथे सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहेत आणि दहा विद्यार्थी खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत आज सकाळी चारही राऊंडमध्ये मी वॉर्डमध्ये सकाळी जाऊन सर्व विद्यार्थ्यांची आ, पाणी केलेली आहे तर सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे काल चार विद्यार्थी आय सी यूमध्ये होते आता त्याच्यामधले ते दुसऱ्या वार्डमध्ये शिफ्ट केलेले आहेत आणि एकाला एक थोडंसं परत त्रास झाल्यामुळं परत एक आय सी यूमध्ये शिफ्ट केलेलं आहे सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे आता मेडिकल कॉलेजचे डीन आत्ता माझ्या इथं भेटून गेले थोड्या वेळापूर्वी तर ते सगळे डॉक्टरांचा राऊंड चालू आहे पालकांना व्य व्यवस्थित माहिती देण्यात येत आहे आणि अजून कुणाला जर काय थोडं त्रास झाला किंवा काय झालं जर अजून काही ॲडमिशन झालं तर आमची प्रशासनातर्फे तसे बेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पालकांना जे वैद्यकीय सुविधेविषयी डॉक्टरांच्याकडून माहिती देण्यात येत आहे आणि डिस्चार्ज जर समजा जे जसे होतील आता काही पेशंटचे तर त्यांना जे जाण्यासाठी जे ट्रान्सपोर्टची व्यवस्था सुद्धा प्रशासनामार्फत करण्यात येत आहे कंपनीचा जो त्याच्यात निश्चित जे काय असेल ते तपासणी करून चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज